Kolhapur शहराच्या हद्दवाढीबाबत आज मुंबईत मंत्रालयात बैठक घेण्यात आली. समर्थक आणि विरोधकांना विश्वासात घेऊन हद्दवाढीचा निर्णय घेतला जाईल. याबाबत पुन्हा 25 मार्च रोजी उपमुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक होणार असल्याची माहिती राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी दिली. Kolhapur शहराच्या हद्दवाढीबाबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज मंत्रालयात बैठक आयोजित केली होती. संध्याकाळी उशिरा झालेल्या बैठकीला आमदार राजेश क्षीरसागर, चंद्रदीप नरके, नगरविकास विभागाचे अपर मुख्य सचिव असीम कुमार गुप्ता, KH Govindraj, प्रशासक के मंजुलक्ष्मी, नगररचना विभागाचे सहाय्यक संचालक विनय झगडे, संजय चव्हाण आणि अन्य अधिकारी उपस्थित होते. मात्र या बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित नव्हते. Kolhapur महापालिकेची हद्दवाढ होत नसल्यानं शहराच्या विकासाला मर्यादा येत आहेत. त्यामुळे हद्दवाढ होणं गरजेचं आहे, असं आमदार राजेश क्षीरसागर यांनी सांगितलं. हद्दवाढीबाबत शासन सकारात्मक असून ग्रामीण भागातील नागरिकांचे गैरसमज दूर करण्यासाठी प्रबोधन करणं गरजेचं आहे. समर्थक आणि विरोधक अशा दोन्ही बाजूच्या नागरिकांना विश्वासात घेऊन हद्दवाढीबाबतचा निर्णय घेतला जाईल, असं आमदार क्षीरसागर यांनी सांगितलं. याबाबत पुन्हा 25 मार्च म्हणजे उद्या मंगळवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक होणार आहे.